Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. लापशी करण्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. तो कढईमध्ये भाजून घेते व्यवस्थित. एक सात ते आठ मिनिटं मी तो भाजून घेतलेला आहे. तूप वगैरे काही टाकलेलं नाही. आता ज्या वाटीने भरडा घेतला होता एक वाटी, त्याच वाटीने तीन वाट्या पाणी मी येथे घेते आणि ते गरम करायला ठेवते. भाजलेला भरडा साईडला काढून ठेवून आता पाणी गरम होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करायची. फोडणीसाठी कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतले, त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते टाकलेत. घरात असतील नसतील ते सगळे ड्रायफ्रूट टाकले आहेत थोडे थोडे. आता पाच सात सेकंद याला परतून घेतल्याच्या नंतर थोडासा गुलाबी रंग आला की त्याच्यामध्ये आपण भाजलेला भरडा आहे तो टाकायचा. आता या फोडणीवरती भरडा परत एक पाच मिनिट चांगला परतून परतून घ्यायचा आणि मग यामध्ये आपण तीन वाट्या जे गरम पाणी केलं आहे ते टाकायचं. पाणी गरम असल्यामुळे याला लगेचच उकळी येते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. मीठ टाकून उकळी आले की पाण्याला लगेचच आपण कुकरला झाकण लावून टाकायचं. झाकण लावल्याच्या नंतर इथे मी पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत कुकरच्या. आता कुकर थंड होईपर्यंत मी गूळ कट करून घेतेय. व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचा जेणेकरून तो आपल्याला मोजता येईल. आता ज्या वाटीनी आपण भरडा घेतलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलाय. एक वाटी गुळाने बऱ्यापैकी गोड होती लापशी. आपण याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. थोडीशी फिक्की खा करायची असेल तर आपण अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी गूळ वापरला तरी चालतो. आता कुकर गार झाले आणि लापशीचा भरडा पण अगदी मस्त शिजलेला आहे. व्यवस्थित सुट्टा सुट्टाच तो शिजलेला आहे, अजिबात जास्त चिकट वगैरे काही झालेला नाही आहे. आता एक वाटी गूळ त्यामध्ये मिक्स करायचा आणि व्यवस्थित असं ते सगळं एकजीव करून घ्यायचं. गूळ टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अगदी चतकोर कप आपण पाणी किंवा दूध टाकायचं. इथे मी थोडंसं दूध टाकले, शक्यतो पाणी टाकलेलंच चांगलं, कारण की जर लापशी आपली राहिली तर ती दूध वापरली तर लवकर खराब होण्याची शक्यता असते आणि पाणी टाकलं तर ती जरा जास्त दिवस टिकते. त्याच्यामुळं अगदी नॉमिनल म्हणजे चतकोर कप वगैरे इथे मी दूध टाकले, जेणेकरून गूळ आपला पटकन मिक्स होतो. आता थोडासा पावडर गूळ मी येथे वापरलेला आहे. त्या गुळाला एवढा रंग नव्हता. हा गूळ गोडीला जरा कमी असतो पण कलरला डार्क असतो, त्यामुळे मी हा टाकलाय. आणि चिमूटभर इथं खाण्याचा कलर टाकलेला आहे. कलर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी काही नाही, पण अगदी थोड्या प्रमाणात मी टाकलाय तो. आणि सगळं मिक्स करून वरतून कुकरचं झाकण नुसतं असं अल्लाट ठेवून द्यायचं. आता पाच मिनिट तसं ठेवल्याच्या नंतर गुळाला जे पाणी सुटलेलं असतं ते व्यवस्थित लापशीमध्ये मुरतं आणि लापशी आणखीन दोन मिनटं शिजते. आता दोन पाच मिनटामध्ये त्यातलं पाणी सगळं गुळातलं लापशीमध्ये मुरलेलं आहे आणि अशी छान अशी कोरडी, जास्त कोरडी नाही आणि जास्त पातळ नाही, अशी व्यवस्थित अशी लापशी तयार झालेली आहे. आणि कलर पण गुळामुळे वगैरे छान आलेला आहे. मस्त शिजली आहे बघा ती. सोप्या पद्धतीने लापशी केली आहे आपण. आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.